शिरूर घोडनदी येथे शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्या प्रयत्नातून न्यायालय व तेथील इतर इमारतींसाठी सुमारे चाळीस कोटी रुपयांचा निधी मंजूर झालाय. याच नूतन व भव्य इमारतीचे भूमिपूजन शनिवार दिनांक पंचवीस जून रोजी सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय अभय ओक यांच्या हस्ते झाले. यावेळी झालेल्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय नितीन जामदार हे होते. तर प्रमुख उपस्थितांमध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती माननीय राजेंद्र अवचट, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट हर्षद निंबाळकर, शिरूर हवेलीचे आमदार ॲडव्होकेट अशोक पवार, पुणे जिल्ह्यातील विविध तालुक्यातील न्यायाधीश, विधितज्ञ, बार असोसिएशनचे पदाधिकारी, सदस्य व मान्यवर बहुसंख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे उत्तम नियोजन शिरूर न्यायालयाचे प्रमुख न्यायाधीश माननीय व्ही व्ही कुलकर्णी, न्यायाधीश पी एस सोनकांबळे, न्यायाधीश टी एस वाकडीकर, न्यायाधीश के एम बुंढे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले होते. तसेच हा कार्यक्रम महाराष्ट्र गोवा बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट राजेंद्र उमाप, पुणे बार असोसिएशनचे उपाध्यक्ष ॲडव्होकेट लक्ष्मण येळे, घोडनदी बार असोसिएशनचे अध्यक्ष ॲडव्होकेट दिलीप गिरमरकर, उपाध्यक्ष ॲडव्होकेट सुहास लोखंडे, महिला उपाध्यक्षा ॲडव्होकेट सरिता खेडकर तसेच न्यायालयातील सर्व विधितज्ञांच्या देखरेखीखाली पार पडला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन न्यायाधीश श्रीमती टी एच वाकडीकर, न्यायाधीश श्रीमती एस जे डोलारे यांनी केले. तर मान्यवरांचे आभार पुणे जिल्ह्याचे प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश माननीय संजय देशमुख यांनी मानले. इमारतीच्या बांधकामाविषयी आमदार ॲडव्होकेट अशोक पवार यांच्याकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
आमदार साहेब, आज या ठिकाणी अ, भूमिपूजनाचा कार्यक्रम झाला आहे. जवळ जवळजवळ चाळीस कोटीची इमारत आपण म- आपल्या सरकारने मंजूर केली. अ, काय भावना आहेत आपल्या आज?
आज आपल्या शिरूर तालुक्यासाठी नवीन न्यायालयीन इमारतीचं भूमिपूजन सर्वोच्च न्यायाधीश श्रीयुत ओक साहेब त्यांच्या शुभहस्ते इथं संपन्न झालेलं आहे. शिरूर शहर तालुक्याला खूप वर्षापासून नवीन न्यायालयीन इमारतीची गरज होती आणि ती गरज खऱ्या अर्थानं शिरूर बार असोसिएशनचे अध्यक्ष श्रीयुत गिरमकर, उपाध्यक्ष, त्यांचे सर्व सहकारी यांनी पुढाकार घेतला, सातत्यानं त्यासाठी पाठपुरावा केला आणि म्हणून हा आज एक सोन्याचा दिवस निश्चितपणे आपल्या शिरूरवासियांच्यासाठी उगवला आहे असं मी म्हणेल. एक सुंदर इमारत सुमारे चाळीस कोटी रुपयाची इथं सुसज्ज अशी उभी राहत आहे. त्याचा आनंद निश्चितपणे आपल्या शिरूर तालुक्यातील आम जनतेला खूप खूप आहे. त्यामुळं त्याचा निश्चितपणे फायदा सर्वांनाच या ठिकाणी जनतेला होईल आणि शिरूर तालुक्यात एक वैभवात या इमारतीद्वारे मोठी भर पडेल. धन्यवाद.
मुंबई उच्च न्यायालयाचे ज्येष्ठ न्यायाधीश न्यायमूर्ती नागरिक वर्ग, इथे आल्यानंतर मी या प्रकल्पाविषयी माहिती वाचत होतो. त्यात दोन तीन फार चांगल्या गोष्टी आहेत, त्याचा आग्रह मी उच्च न्यायालयाचा न्यायाधीश असताना धरत होतो. एक म्हणजे या प्रकल्पामध्ये बायोडायजेस्टर आहे, रेन आणि रूफ वॉटर हार्वेस्टिंग आहे, सोलार रूफटॉप आहे, अशा अनेक महत्त्वाच्या गोष्टी याच्यामध्ये. रेन वॉटर हार्वेस्टिंग ही आता काळाची गरज आहे. त्याचप्रमाणे बोरवेल बांधणं हा पण या प्रकल्पामध्ये त्याचा समावेश आहे. आणि या प्रकल्पाविषयी माहिती दिली आहे ती वाचली असं लक्षात येतं, अतिशय सुसज्ज असं न्यायालय इथे उभं राहणार आहे. आपल्याकडे जागेचा अभाव, साधन सुविधांचा अभाव, पैशाची अडचण आणि म्हणूनच कदाचित असा निर्णय घेतला गेला असेल की ती इमारत जुनी इमारत पाडावी. पण मला असं वाटतं की इतकी ऐतिहासिक इमारत होती, ती इमारत तशीच ठेवून अजून जास्ती मोठी जागा देऊन जर नवीन न्यायालय बांधता आलं असतं तर फार चांगलं झालं असतं. कारण शेवटी हे इतिहासाचे ठेवे असतात. या शहराला ही ऐतिहासिक परंपरा आहे, जशी सकाळी जुन्नरबद्दल सांगितली. तर मला असं वाटतं की जुनी इमारत आपण ठेवू शकलो असतो तर फार बरं झालं असतं. अर्थातच आपण जेव्हा सार्वजनिक सेवेत काम करत असतो, सगळ्याच गोष्टी आपल्या मनाप्रमाणे घडतात असं नाही, त्यातलाच एक भाग आपण समजूया. तो विस्तृतपणे आपल्याला सांगितलं की ई कोर्ट प्रोजेक्ट म्हणजे काय आहे, व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या द्वारे जेव्हा न्यायालयाचं कामकाज होतं ते म्हणजे काय होतं, याच्या पुढच्या योजना काय आहेत आपल्याला कल्पना दिली. जेव्हा मार्चच्या शेवटच्या आठवड्यात माननीय पंतप्रधानांनी लॉकडाऊनचा निर्णय जाहीर केला तेव्हा आम्ही न्यायाधीश मंडळी जी न्यायालय चालवता काळ होता तेव्हा मी दुपारपर्यंत कोर्टात काम करत असे. एप्रिल वीस, मे वीस, जून वीसची आपल्याला गोष्ट सांगतो. आणि दुपारी कुठल्या तरी एखाद्या माझ्या सहकार्याला घेऊन एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी किंवा तालुक्याच्या ठिकाणी मी भेट देत असे, कुठली पूर्वसूचना न देता. त्याचा उद्देश असा असायचा की एसओपीचं पालन होत आहे की नाही, काही कामकाज होत आहे का, काही वकिलांचे काही तक्रारी आहेत का. आणि मग जेव्हा तिथे जायचो लोकांना कळायचं, लगेच बार असोसिएशनचे अध्यक्ष यायचे, पदाधिकारी यायचे, काही वकील मंडळी यायची. आणि तिथली कोर्ट फार मोठी आहेत, आवारं मोठी आहेत, आणि म्हणून करोना त्यावेळेला जोरात होता, म्हणून कुठल्या तरी झाडाच्या खाली खुर्च्या मांडायच्या आणि अशी अनौपचारिक अशी सभा घ्यायची. तिथले वकील थोडेसे खूप थोडेसे काय खूप प्रमाणात नाराज झाले होते. ते म्हणून त्यांचा असा प्रश्न होता की हे सगळं काय चाललंय, व्हिडिओ कॉन्फरन्सिंग कशा करता, हे व्हिडिओ कॉन्फरन्सिंग बंगलोरला बसलेल्या लोकांना, मुंबईला बसलेल्या लोकांना, दिल्ली, पुणे अशा ठिकाणी बसलेल्या लोकांना ठीक आहे, पण आम्ही मागास भागात राहतो, आमचं काय, आमची इथे कनेक्टिव्हिटी नसते, इंटरनेटचं जी बँडविड्थ असायला पाहिजे ती बँडविड्थ नसते. एक तरुण वकील होते, त्यांनी असं मला सांगितलं, सर मी बोलू का पाच मिनिटं? मग त्यांनी अर्धवट कन्नडमध्ये आणि अर्धवट इंग्रजीमध्ये भाषण केलं आणि त्यांच्या मनातला राग त्यांनी बोलून दाखवला की हे सगळं चाललंय काय, की तुमची अशी अपेक्षा आहे का की तालुका स्तरातल्या वकिलांनी कामच करू नये, आमच्याकडे कुठे आहे ते आधुनिक साधन सुविधा, आमच्याकडे कुठे कॉम्प्युटर आहे, आमच्याकडे कुठे इंटरनेट आहे. मला त्या तरुण वकिलाचं कौतुक वाटलं की राज्याचे मुख्य न्यायाधीश त्यांच्या समोर असं भाषण करायचं. आणि जेव्हा ते भाषण चालू होतं ते अनेक तरुण मंडळी असं मोकळी जागा होती, लांब लांब सहा फूट अंतर खुर्च्या मांडलेल्या होत्या, त्या अनेक तरुण मंडळी मी पाहिली, ते समोर बघायच्या ऐवजी ते त्यांचं लक्ष त्यांच्या हातातल्या मोबाईल फोनवर होतं. तर तेव्हा मी त्यांना उत्तर दिलं, मी त्यांना म्हटलं आपली शंका आहे ते अगदी रास्त आहे, अनेक तालुक्याची ठिकाणं आहेत तिथे बँडविड्थ नाहीये, इंटरनेट चालू शकत नाही. पण मी त्यांना म्हटलं की आता बघा इथे दहा बारा तरुण वकील मंडळी आहेत, आपण सगळे इथे बसलोय, ज्येष्ठ वकील आहेत, माझ्याबरोबर ज्येष्ठ न्यायाधीश होते कर्नाटक उच्च न्यायालयाचे. पण म्हटलं ही मंडळी हे मोबाईल फोनवर काहीतरी बघतायत. मी म्हटलं ते काय बघतायत ते विचारणार नाही, कारण आपल्याला प्रायव्हसीचा हक्क आहे, फंडामेंटल राईट आहे, त्या कुठली फिल्म बघतायत काय बघतायत विचारणार नाही. पण मी त्यांना असं सांगितलं की तुम्ही मोबाईलवरती इंटरनेटचा वापर करता, मोबाईलवर तुम्ही काहीतरी युट्यूब बघत असाल, आणखीन काही बघत असाल, क्रिकेटची मॅच बघत असाल, काही बघत असाल, तर ते तुम्हाला करता येत आहे. पण जेव्हा न्यायालयाने ठरवलं की दुसरा काही पर्याय नाहीये, लॉकडाऊन आहे, इतर अनेक आपल्याला बंधनं होती, आणि म्हणून आपण आता व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचा पर्याय इलाज नाही म्हणून स्वीकार केलेला आहे. कनेक्टिव्हिटी चांगली आहे, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कनेक्टिव्हिटी चांगली आहे. आणि आपण एक गोष्टीचा आवर्जून विचार करा की आपल्याला स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण होतील. आपण असं म्हणायचं का की आपण पन्नास वर्षापूर्वी ज्या पद्धतीने न्यायालय चालवत होतो त्याच पद्धतीने आपण पुढे चालवणार आहोत? तंत्रज्ञान आलेलं आहे, त्या तंत्रज्ञानाचा आपण वापर का नाही करायचा? सुदैवाने आता बऱ्याच गोष्टी बोलल्या जातात की तिसरी वेव, चौथी वेव, तिसऱ्या वेवमध्ये आपण फारशी न्यायालयावर बंधनं घातली नव्हती. चौथ्या वेवच्या आता काही गोष्टी बोलतायत. आपल्याला माहिती आहे डिझास्टर मॅनेजमेंट ऍक्ट, त्यातलं महत्वाचं तत्व काय आपल्याला माहिती आहे. सर्टिफाईड कॉपी असते तशी ग्राह्य धरली जाईल सर्व ठिकाणी. तर सांगायचा हेतू असा की मी अनेक, आज वेळ कमी आहे म्हणून अनेक त्याचे फायदे पण सांगेन की व्हिडिओ कॉन्फरन्सिंगचे कसे फायदे झाले. तर मला असं आपल्याला एकच शेवटी सांगायचं आहे की जसं जसं तंत्रज्ञानाचा वापर आपण करायला लागू, स्वातंत्र्याच्या वेळेला जी परिस्थिती, स्वातंत्र्य लढ्याच्या वेळेला परिस्थिती होती त्यापेक्षा बदल झाला पाहिजे आपल्यामध्ये. आणि आपण जर आपल्यामध्ये बदल केला, आपण तंत्रज्ञानाचा वापर केला, आपण आधुनिक मार्गांचा वापर केला तर आपण जास्तीत चांगल्या प्रमाणात पक्षकारांना न्याय देऊ शकू, हेच मला आपल्याला सांगायचं आहे. तीन गोष्टी मला आपल्याला सांगायच्या आहेत. एक गोष्ट म्हणजे की मगाशी सांगितलं की न्यायालयाचं आता आपण तात्पुरत्या जागेत स्थलांतर केलेलं आहे. दोन वर्ष वकिलांना आणि पक्षकारांना त्रास होणार आहे याचा, पण इतकी सुंदर इमारत आपल्याकडे होणार आहे, जे सोयी सुविधा आहेत त्या इथे लिहिलेल्या आहेत, तर ते आपलं चांगलं भविष्य लक्षात घेऊन आपण तो त्रास सहन करा. आणि त्याचे न्यायाधीश होते, हे आपल्या पुढे मूर्तिमंत उदाहरण आहे न्यायमूर्ती अवचट साहेबांचं. तर मला असं वाटतं की तरुण वकील वर्गाने त्यांच्यापासून प्रेरणा घ्यावी, संधी मिळेल त्याचा वापर करून न्यायसेवेत प्रवेश करावा. अर्थात एकही गोष्ट आपल्याला सांगतो तरुण वर्गाला की न्यायालयीन सेवेत प्रवेश मिळाला याचा अर्थ असा नाही की प्रत्येकजण हा प्रधान जिल्हा न्यायाधीश होतो निवृत्तीच्या आधी, किंवा प्रत्येकजण उच्च न्यायालयाचा न्यायाधीश होतो. परंतु आपण जेव्हा न्यायसेवेत प्रवेश करता तेव्हा कमीत कमी अशी इच्छा आणि अपेक्षा किंवा महत्वाकांक्षा बाळगू शकता की अवचट साहेबांचं उदाहरण घेऊन आपल्याला त्या तो पल्ला गाठायचा आहे. आणि एक मोठं चांगलं उदाहरण या तरुण वकिलांसमोर आहे आणि आपण जरूर त्यापासून स्फूर्ती घ्या. सांगायचं आहे आपल्याला.
माझा जन्मही शिरूर येथे झाला. या इथल्या कोर्टाला जे कंपाऊंड वॉल आहे त्याला बाजूला विद्याराम प्रशाला आहे, ते तिथं ग्राउंड होतं. त्या त्या शाळेमध्ये मी शिकलो. त्या ग्राउंडवर खेळताना मला अजून आठवतंय की त्या आपले कैलासवासी कोठारी वकील साहेब त्यांच्या राजदूतवर त्यांच्या स्टाईलमध्ये यायचे. शामराव शिंदे साहेब कधी पायी तर त्यांच्या गाडी त्या दोन चाकी गाडीवरती यायचे. आणि इसवे साहेबांची प्रीमियर पद्मिनी ते नेहमी त्यावेळी यायचे. त्यावेळेला हे वाटायचं की आपण हे वकील व्हावं. योगायोगाने मग मग ग्रॅज्युएट शिरूरमध्ये झालो आणि मग पुण्याला एल एल बी केलं. सत्याऐंशीमध्ये वकिली करण्यासाठी शिरूरला आलो आणि देव सरांचं बोट धरून या व्यवसायात पदार्पण केलं. काळाच्या ओघामध्ये न्यायाधीश ज्युनियर डिव्हिजन एकोणीसशे ब्याण्णवमध्ये निवड झाली. वकिली करायची होती, खरं तर परिस्थितीप्रमाणे नोकरी करावी लागली. आपल्या सर्वांच्या सहकार्यामुळं आणि शुभेच्छेमुळं मी या ठिकाणी या पदापर्यंत आलो. त्यामुळे शिरूरच्या न्यायालयाच्या इमारतीच्या ह्या पायाभरणीच्या कार्यक्रमाला सारखा कुठला आनंदाचा क्षण असू शकतो की ज्यावेळेला मी ते मला आपणा सर्वांनी बोलवलं. या.
हा कार्यक्रम तसा बरेच दिवस लांबला होता. लॉकडाऊनमुळे तुम्हाला माहितीच आहे की काय परिस्थिती होती. जेव्हा आमच्या लक्षात आलं की ओक साहेब एका कार्यक्रमासाठी या भागात येत आहेत, तर आम्ही आम्ही आग्रह करून त्यांना सांगितलं की या कार्यक्रमाला सुद्धा या, त्यांनी मान्य केलं आणि त्यामुळे सकाळपासून ते निघालेले आहेत आणि आज संध्याकाळी आता ते परत जुनी बिल्डिंग होती, त्यामुळे नवीन बिल्डिंगची गरज होतीच. तीस वीस चाळीस वर्ष जुनी केसेस एका प्रायोरिटी बेसिसवर काढाव्या, त्याच्यात हे लॉकडाऊनमुळे अजून भर पडलेली आहे. लवकर घ्या, चाळीस वर्ष जुन्या, वीस वर्ष जुन्या, गोड नदीला दहा वर्षापेक्षा जास्ती, दिवाणी दावे सहाशे सत्तेचाळीस, फौजदारी नऊशे दहा आहे. जजेस तर प्रयत्न करतातच, पण त्याला वकिलांची सुद्धा खूप मदत लागेल.
आणि मोठ्या मनानं आमंत्रण स्वीकारून त्यांनी आपल्याला न्यायाच्या क्षेत्रातले जे बदल आहेत त्याच्याशी कसं आपण एकरूप व्हायचं ते चांगलं सांगितलं. निश्चितच आपण आपल्यामध्ये तो बदल करू. मी त्यांचं आपल्या सर्वांच्या वतीनं विशेष आभार व्यक्त करतो. जे न्यायाची अपेक्षा करतात त्यांचं सगळ्यांचं मनापासून आभार मानतो आणि आपणा सर्वांना धन्यवाद धन्यवाद देतो. धन्यवाद.